Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
ह्या तालुक्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये काय चाललंय बघा ना. राज्याचा पत्र आहे माझ्याकडे, मला सगळ्यांना सांगायचंय, म्हणजे ह्याच्यावरती आपण उहापोह करत नाही. मी विधिमंडळामध्ये पण बोललो याच्यावरती की राज्याच्या काय ते म्हणतात अँटी करप्शनच्या आयुक्तांनी पत्र दिलंय कृषी आयुक्तांना 2017ला. आणि मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या तालुक्यामध्ये आज तीव्र दुष्काळ आहे. 40 तालुके या राज्यातले 288 पैकी, त्यामध्ये 40 तालुक्यांमध्ये पुरंदर तालुका आहे. जलयुक्त शिवार हे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला गेला आणि मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाला. तिथे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की आरोपांमध्ये तथ्य आढळून येते तरी ओपन भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची आम्हाला परवानगी द्यावी, हे अप्पर सचिवांना लिहिलंय. अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाने याच्यावरती कुठली कारवाई केली नाही. त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलंय की 2 नाल्यांमधील अंतर, त्यानंतर 112. मी एक स्पष्ट एकच उदाहरण ह्याच्यातलं देतो तुम्हाला. सर्व बांधांची जागा तांत्रिक दृष्ट्या अयोग्य आहे. काही बांध हे शेताचे बांध हे बंधारे म्हणून दाखवलेले आहेत. कशाचे?
जलयुक्त शिवार माती नाला बंधारा.
कृषी अधिकारी कर्मचारी यांच्या नातेवाईकांना काम दिलेले आहेत. आणि या पत्राला, अँटी करप्शनने दिलेल्या पत्राला जे आम्हाला बोगस म्हणतात ना, त्या तत्कालीन त्या काळातले राज्यमंत्री या राज्याचे आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी कृषी अधिकाऱ्यांना आणि अप्पर मुख्य सचिवांना पत्र दिलं की ह्याच्यामध्ये कुठलाही तथ्य आणि भ्रष्टाचार नाहीये, तुम्ही चौकशी करू नका. आणि हे कोण कुठल्या व्यक्तीने किंवा कुणी नाही आरोप केलेला, या राज्याच्या अँटी करप्शनच्या कमिशनरने दिलंय. त्याच्या अगोदरचं कमिशनरला आलेलं पत्र पण आहे आमच्याकडे आणि सविस्तर पत्र आहे. ह्याची कॉपी पण हवी असली तुम्हाला तर त्या ठिकाणी मिळेल. हे बघा, नाला बांध क्रमांक 119 मध्ये नाला अस्तित्वात नसून शेताच्या बांधाचे रूपांतर नाला बांधामध्ये केले आहे. ह्याच्यापेक्षा वेगळा भ्रष्टाचार काय असू शकतो? असू शकतो भाऊ काय भ्रष्टाचार याच्यापेक्षा?
आणि ह्या सगळ्या गोष्टी पाठीशी घालताय, ह्या गोष्टी तर पाठीशी घालताय. आज आमचा जो एकमेव हक्क संविधानाच्या माध्यमातून या देशाचा नागरिक म्हणून आहे, तोही हक्क आमच्याकडून बाजूला करून घेत आहे आणि तो मतदानाचा. हे अराजकता नाही तर काय आहे? असो दादा, मला वाटतं खूप साऱ्या गोष्टी मी
चॅनेलवाले झालंय, आता यांची गेम बोला.
बर काय.